केलेली होते आता जागेच्या जा संबंधामध्ये चर्चा झाली आणि श्रीडीच्या संबंधामध्ये ते माझ्यासाठी आग्रह होते परंतु ती जी जागा आहे ती ती जागा मान्य एकनाथ शिंदे यांच्या कोट्यामध्ये होती माननीय सदाशिव लोखंडे त्या ठिकाणी सिटिंग खासदार होते आणि त्यामुळे त्यांचा फारच आग्रह होता की ज्या सिटिंग जागा आहेत त्यात आम्हाला मिळाल्या पाहिजे आम्ही तिकडून आम्ही इकडे आलेलो आहोत आणि ज्यांच्या भरोशावर मी आलेलो हो। आहे त्यांना तिकीट देणं अत्यंत आवश्यक असल्यामुळं थिर्डीची जागा काही आपल्याला सुटू शकली नाही आणि त्यामुळं मग आम्ही मागणी केलेली आहे जर जागा मिळत नसतील आता तर आपल्याला केंद्रामध्ये कॅबिनेट के मंत्रीपद मिळालं पाहिजे त्याचबरोबर राज्यामध्ये एक मंत्रिपद मिळालं पाहिजे एक विधानपरिषद मिळाली पाहिजे येणाऱ्या ज्या निवडणूक आहेत विधानसभेच्या त्यामध्ये गाठला जागा तरी आम्हाला मिळाल्या पाहिजे आणि मा जी महामंडळं आहेत त्याची चेअरमन पद त्यानंतर काय उपाध्यक्षपद काय सदस्य डी <coughs> दि पी डी सी दि तर अशा पद्धतीच्या मागण्या के केलेल्या आहेत आणि त्यांनी सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहे की आपल्यासाठी केंद्रामध्ये मान्य नरेंद्र मोदी यांच्याशी बोलून अमित शहा यांच्याशी बोलू, बोलू। आपल्या कॅबिनेट मंत्रीपदासाठी नक्की मी प्रयत्न करेन असं त्याने आपल्याला आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळं रिपब्लिकन पक्ष जो आहे रिपब्लिकन पक्षाच्या समोर जो जो महायुतीचा पर्याय आहे एन डी एचा पर्याय आहे तो पर्याय आमच्यासमोर आहे आणि त्यामुळे गेल्या अनेक वर्षांमध्ये दहा वर्षामध्ये जी कामं झालेली आहेत बाबासाहेबांचे स्मारक पूर्ण झालेले आहेत संविधानाला मजबूत करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि अशा सर्व कारणांमुळं आम्ही एन डी एसोबतच राहणार आहोत महाराष्ट्रामध्ये महायुतीसोबतच राहणार आहोत एखादी जागा मिळाली असती तर बरं झालं असतं आणि त्यांच्यासमोर आम्ही हे सांगितलं की मला ईशान्य मुंबई दिली असती तरी मी लढू शकलो असतो परंतु आता त्यांचे निर्णय सगळे झालेले आहेत त्यामुळं आम्ही आता कॅबिनेट मंत्रिपदा आग्रह केलेलं आहे आणि ते नक्की आपण देण्याचा प्रयत्न करू असा विश्वास त्यांनी आपल्याला दिलेला आहे बाकीच्या सगळ्या मागण्या मान्य आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे आर पी आयला सगळ्या ठिकाणी निळे झेंडे लावले जातील कार्यकर्त्यांनी उत्साहामध्ये घेतलं जसं जाईल आणि आर पी आयच्या ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी प्रवीण दादरेकर जे आहे ते कोऑर्डिनेटर म्हणून त्यांच्यावर जबाबदारी सोपवलेली आहे आणि आरपीआय अडचणी असतील काही कामं असतील कुठं काय अशी अडचण आली तर ती करण्यासाठी प्रवीण दरेकर यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली दोन पक्ष आल्यामुळे आल्या तुम्हाला तुमच्या मागणीवर पाणी सोडावं लागलंय का अजित आणि एकनाथ शिंदे आल्यामुळे तुम्हाला आता पाणी सोडावं लागतं असं वाटतंय मात्र नाही दोन पक्ष आल्यामुळे पाणी सोडावं लागत नाहीये म्हणजे तुम्मा पाणी सोडलं तरी पाणी आम्ही अडवणारे लोक आहोत आणि सगळं वाहून जाणार नाही याची काळजी आम्ही घेत असतो त्यामुळं हे दोन पक्ष आल्यामुळं नक्कीच आमची अडचण झालेली आहे की जर शिर्डीमध्ये मला लढाईच होतं जर हे आले नसते तर मला ती शिर्डी जागा मिळाली असती पण माझ्या शिर्डीपेक्षाही महाराष्ट्रामध्ये आम्हाला पंचायत जागा निवडून आणायची आहेत आणि एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांचं मी आभार व्यक्त करतो त्यांनी मोठी रिस्क घे घेऊ <laughs> माननीय शरद पवार यांना धक्का देऊन अजितदादा पवार आमच्या सोबत आलेले आहेत ही आमच्यासाठी अत्यंत व अशा पद्धतीची गोष्ट आहे त्यामुळे ते आल्यामुळे आपला फायदा झालेला आहे त्याच्यामध्ये काय थोडं कमी जास्त नुकसान जरी झालेलं असलं तरी पुढच्या वेळेला जर आपल्याला कॅबिनेट मंत्रिपद मिळालं तर आमचा आता दलित समाज बौद्ध समाज हा त्याच्यामध्ये आनंदी राहणार आहे आणि या निवडणुकीमध्ये आम्ही पूर्णपणे आपल्या सोबत राहू आणि देवेंद्र फडणवीस यांनी मान्य केलेलं आहे की ज्या काय पूर्वी काय घडलं असेल ते आता आपण विसरू आपण नवीन तद्यमाने आपण पुढे जायचं आहे या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आपणाला महाराष्ट्र आणि देश जिंकायचा आहे त्यासाठी आपली ताकद आमच्यासोबत राहणं अत्यंत आवश्यक आहे आणि तुमच्या ताकदीवर आम्ही निवडून आलेलो आहोत अशा पद्धतीचा विश्वास आणि निवड केलेला आहे त्यामुळे जो काही आमच्या मनामध्ये नाराजी होती ती नाराजी त्यांच्या वक्तव्यामुळे त्यांनी दिलेल्या आश्वासनामुळे आमची नाराजी दूर झालेली आहे पण ते रिपब्लिकन पक्षाला सन्मान मिळावा हीच आमची अपेक्षा आहे आणि दिलेला शब्द ते पाळतील अशी आम्हाला पूर्णपणे तर आता एक त्यांच्याकडून आम्ही मागणी केलेली आहे की म्हणजे कोणाची जागा द्यायची किंवा नवीन जागा आली त्यावेळेस द्यायची आम्हाला ती पूर्ण तसा वर्षी जागा हवी आहे त्यामुळं कधी ती जागा द्यायची त्याचा विचार नक्की करतो असं ते म्हणाले आहे परिषद जे आहे जानकर हे आमचे मित्रच आहे त्यांना परभणीत जागा मिळालेली आहे त्यांचा मला फोन आला होता मी त्यांना फोन करून त्यांचं मी अभिनंदन केलेलं आहे आणि त्यांच्या प्रचाराला मी जाणार आहे आता ते मध्यंतरी शरद पवारांना भेटून आले होते त्यामुळं देवेंद्र फडणवीस हे हुशार राजकारणी आहे त्यामुळं त्यांनी तिकडे जाऊ नये म्हणून त्यांच्यासाठी परभणी जागा तोडण्यात आली तो मी तर तो मी कदाचित शरद आलो असतो तर कदाचित मला जागा परंतु मी काय त्याचा प्रयत्न केला नाही कारण मी प्रामाणिक माणूस आहे मी ज्यांच्यासोबत जातो त्यांच्या अशी प्रामाणिकपणे राहायचं ही माझी भूमिका असते आणि त्यामुळं मी काय असे केले नाही त्यामुळं जरी डॉपेज केले नाही तरी आपल्याला जर के सर, आ, का कॅबिनेट मंत्रीपद मिळालं तर देशभरातला दलित समाज बौद्ध समाज खुश होणार आहे आणि नक्की त्याचा विचार करू असं त्यांनी सांगितलेलं आहे सर प्रकाश आंबेडकर असं म्हणत आहे की लवकरच भाजप विरोधी आघाडी जी आहे ते आम्ही जाहीर करणार आहोत मला वाटतं की भाजप विरोधी आघाडी जी आहे त्याचे अनेक आघाडी आहेत किती जरी आघाडी असल्या तरी त्यांची त्या त्यांना पिछाडीवर टाकण्याची ताकद आमच्यामध्ये आहे जरी आघाडी अशा किती जरी आल्या तरी मोदी एवढे स्ट्राँग प्रधानमंत्री आहेत की श, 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 अनेक आघाड्यांना पाठीमागं टाकून आम्हाला पुढं जायचं आहे आणि सध्या इंडिया आघाडीच एक आहे बाकीची दुसरी आघाडी माननीय प्रकाश आंबेडकर बनवून शकतात त्यामुळं प्रकाश आंबेडकरांचा मात्र महाविकास आघाडीने अपमान केलेला आहे त्यांना अनेक आस्वासनं देऊन ती पाळली गेली केली नाहीत शिवसेनेने के त्यांच्यासोबत सुरुवातीला होती की केली पण त्यांना एकदम बाजूला टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी महाविकास न जाणं जो निर्णय घेतलेला आहे तो स्वागत आली आहे आणि त्यांनी आता स्वबळावर लढावं अशी आमची भूमिका आहे आणि जरी ते भाजपाच्या विरोधमध्ये किती गेले तरी मी भाजपसोबत असल्यामुळं जिथं दलित मतं आहे बौद्ध मतं आहे ती मोठ्या संख्येनं बी जे पीला आणि आमच्या महाविकास आघाडीला मिळणार आहेत त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी त्यांचा प्रयत्न करावा माझा प्रयत्न सुरू आहे